Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुमरे, Maharashtra Corner या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सरकारची खूप मोठी अपडेट बघणार आहोत, ती म्हणजे संजय गांधी निराधार योजना. या योजनेमध्ये निराधार व्यक्तींना आत्ता 4000 रुपये या दिवशी खात्यात जमा होण्याचं सरकारने सांगितलं आहे. तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती पूर्णपणे समोर बघूया. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ माहिती तुम्हाला मिळत राहते. तर चला मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघूया. संजय गांधी निराधार महाराष्ट्र राज्यातील लाखो निराधार कुटुंबासाठी एक आनंदाची बातमी आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना, दिव्यांग अनुदान योजना, विधवा पेन्शन योजना, श्रावण बाल योजना आणि वृद्धापकाळ योजनेचा लाभार्थ्यांना मिळणाऱ्या मासिक अनुदानात लवकरच मोठी वाढ होणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, सध्याची परिस्थिती या योजनेमध्ये सरकारने काय सांगितले आहे ते थोडक्यात बघूया. सध्या या सर्व योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना दरमहा 1500 रुपये अनुदान मिळत आहे. परंतु महागाईच्या या काळात 1500 रुपये मध्ये कुटुंबाचा उदरनिर्वाह करणे अत्यंत कठीण झाले आहे. या समस्येला तोंड देण्यासाठी लोकनेते बच्चू कडू यांनी अमरावती येथे उपोषण केला होता. त्याच्यानंतर मित्रांनो, या योजनेमध्ये सरकारचा निर्णय कशा प्रकारे सांगण्यात आलेला आहे ते थोडक्यात बघूया. या उपोषणाच्या दबावामुळे राज्य सरकारने अनुदान वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. चंद्रशेखर बावनकुळे आणि उदयसिंग सावंत यासारख्या नेत्यांनी या संदर्भात सरकारी पत्रक सादर केले आहे. या पत्रकानुसार केवळ दिव्यांग किंवा विधवा महिलेचेच नव्हे तर सर्व योजनांच्या लाभार्थ्यांचा अनुदानात वाढ होणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, या योजनेमध्ये ऐतिहासिक धोरण कशा प्रकारे सरकारने सांगितले आहे त्याबद्दल थोडक्यात माहिती बघूया. महाराष्ट्र सरकारने आतापर्यंत कधीही योजनामध्ये भेदभाव केला नाही. मागील वेळेस जेव्हा अनुदान 800 रुपयावरून 1000 रुपये आणि नंतर 1500 रुपये वर नेले गेले तेव्हाही सर्व योजनांचा लाभार्थ्यांना सारखे अनुदान दिले गेले. यावेळेसुद्धा हीच धोरण राहणार असल्याचे दिसत आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, या योजनेमध्ये अपेक्षित वाढ कशा प्रकारे केली गेली या संदर्भात थोडक्यात माहिती बघूया.
बच्चूभाऊ कडू यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की अनुदानात किमान 4000 रुपयांची वाढ व्हायला हवी. जर यापेक्षा कमी वाढ झाली तर पुन्हा आंदोलन करावे लागेल असा इशारा त्यांनी दिला आहे. त्यामुळे सरकार किमान 4000 रुपयांची वाढ करण्याच्या दिशेने काम करत आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, या योजनेमध्ये बोगस लाभार्थ्यांची समस्या कशाप्रकारे कम केली जाईल त्या संदर्भात सरकारने थोडक्यात माहिती दिलेली आहे, ते आपण बघूया. राज्य सरकारकडे बोगस निराधार आणि दिव्यांग लाभार्थ्यांच्या तपशिलावर आकडा उपलब्ध आहे. खऱ्या अर्थाने ज्यांना या योजनेची गरज आहे आणि ज्यांनी फसवणूक करून नाव नोंदवले आहे अशा दोन्ही प्रकारच्या लोकांची यादी सरकारकडे आहे. वाढीव अनुदान देताना केवळ पात्र लाभार्थ्यांनाच फायदा होईल असं सरकारने सांगितलं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, आदिवास दाखल्याचे महत्त्व या योजनेमध्ये सरकारने काय सांगितले आहे ते बघूया. वाढीव अनुदान मिळवण्यासाठी सर्वात महत्त्वाचं कागदपत्र म्हणजे आदिवास दाखला, म्हणजेच त्याला डोमासियल सर्टिफिकेट असं सुद्धा म्हणतात. पूर्वी हा दाखला पोलीस पाटील, ग्रामसेवक किंवा सरपंच देत होते, परंतु आता हा दाखला केवळ तहसीलदार कार्यालयातून मिळतो. तहसीलदारांचा डिजिटल स्वाक्षरी असलेला हा दाखला आवश्यक आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, आदिवास दाखल्यासाठी आवश्यक कागदपत्रे या योजनेमध्ये काय सांगितले आहेत ते बघूया. सर्वप्रथम ओळखपत्र, यापैकी तुम्ही कोणतंही एक ओळखपत्र आदिवास दाखल्यासाठी देऊ शकता. सर्वप्रथम आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदार ओळखपत्र, पासपोर्ट, ड्रायव्हिंग लायसन, म्हणजे हे तुमचे ओळखपत्र आहे. तर या पाचही ओळखपत्रापैकी तुम्ही कोणतंही एक ओळखपत्र देऊ शकता. त्याच्यानंतर पत्त्याचा पुरावा, यापैकी म्हणजे तुमच्याजवळ पत्त्याचा पुरावा कोणकोणते आहे त्यापैकी तुम्ही कोणताही एक देऊ शकता. त्याच्यामध्ये वीज बिल, टेलिफोन, मोबाईल बिल, पाणीपट्टी, घरपट्टी म्हणजे मालमत्ता कर पावती, त्याच्यानंतर भाडे करार म्हणजे स्वतःच्या नावावर घर असल्यास भाडेपावती आणि त्याच्यानंतर बँक पासबुकवरील पत्ता. हे तुम्ही पत्ता पुरावा याच्यापैकी एक देऊ शकता. त्याच्यानंतर जन्माचा पुरावा म्हणजे तुमचा जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला, नाहीतर बोनाफाईड सर्टिफिकेट आणि 10वी 12वीचे मार्कशीट, यापैकी तुम्ही जन्माचा कोणताही एक पुरावा देऊ शकता. त्याच्यानंतर मित्रांनो, मूळ रहिवासीचा पुरावा काय लागेल या योजनेमध्ये ते बघूया. 18 वर्षाखालील मुलांसाठी पालकांचा आदिवास दाखला, नाहीतर 15 वर्षापासून महाराष्ट्रात सतत वास्तव्याचा पुरावा आणि शाळा, कॉलेज, नोकरीचे प्रमाणपत्र तुम्ही मूळ रहिवासीचा म्हणून पुरावा जोडू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो, इतर आवश्यकता या योजनेमध्ये काय सांगितले ते बघूया. पहिला, 2 पासपोर्ट साईज फोटो आणि स्वयंघोषणापत्र. त्याच्यानंतर अर्जाची प्रक्रिया कशा प्रकारे या योजनेमध्ये सांगितली आहे सरकारने ते बघूया. सर्व आवश्यक कागदपत्रे घेऊन आपले सरकार सेवा केंद्र म्हणजे माहिती सेवा केंद्र किंवा स्थानिक तहसील कार्यालयात जावे लागेल. सामान्यतः 14 ते 15 दिवसात हा दाखला मिळतो. तातडीची गरज या योजनेमध्ये कशा प्रकारे होते ते बघूया. येत्या 4 ते 5 महिन्यात वाढीव अनुदानाची घोषणा होण्याची शक्यता आहे. त्यावेळी आदिवास दाखला नसलेल्या लाभार्थ्यांना समस्या येऊ शकते. मागील वेळेस DBT सक्रिय करताना अनेक लाभार्थ्यांना अडचणी आल्या होत्या. त्याचप्रमाणे या वेळेसुद्धा तयारी न केल्यास नुकसान होऊ शकते. महाराष्ट्र सरकारचा वाढीव अनुदान देण्याचा निर्णय निश्चितच प्रशंसनीय आहे, परंतु या फायद्याचा लाभ घेण्यासाठी आत्ताच तयारी करणे आवश्यक आहे. आदिवास दाखला काढण्यात विलंब करू नये. पात्र लाभार्थ्यांनी लगेच या प्रक्रियेला सुरुवात करावी. त्याच्यानंतर मित्रांनो, या योजनेबद्दल आपण अस्वीकरणबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊया. वरील माहिती आम्ही इंटरनेट प्लॅटफॉर्मवरून घेतली आहे. ही माहिती 100% खरी आहे याची आम्ही हमी देत नाही. त्यामुळे कृपया सविचार करून पुढील प्रक्रिया करा. अधिकृत माहितीसाठी संबंधित सहकारी कार्यालयाशी संपर्क साधावा आणि त्याच्यानंतरच या योजनेबद्दल तुम्ही पाऊल उचलावे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण माहिती व व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.